मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची ती म्हणजे आज चौदा तारीख आहे आणि आज मनोज जरांगे पाटील यांच्या चित्रपटाचा आज अ, चित्रपट आज त्यांचा रिलीज होणार आहे, संघर्ष योद्धा. मन नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
मत म
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार म्हणते ना.
स्वागत आहे तुमचं
तुझं सांगते
आमच्या नवीन पण आमच्या नवीन
आमच्या नवीन
व्हिडिओमध्ये
आनंदे
असं म्हणे हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज शुक्रवार आहे.
आज शुक्रवार आहे.
आजपासून आम्ही व्हिडिओला सुरुवात केली आहे.
आई आम्ही परत सुरू केली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज शुक्रवार आहे आणि आज चौदा तारीख आहे, चौदा जून दोन हजार चोवीस. आणि आजपासून आम्ही व्हिडिओला सुरुवात करत आहोत. रोज सायंकाळी पाच वाजता आमचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. रोज एकही दिवस तुम्हाला आमच्या व्हिडिओचा खाडा दिसणार नाही.
आमच्या
प्रत्येक रोजी तुम्ही आमचा व्हिडिओ सायंकाळी पाच वाजता बघू शकता. आणि हे बघा आमची ज्ञानेश्वरी, आमची साईबाबा, ओम साईराम. हां, आता सध्या घरी कोणी नाही, लेकरं गेलेले शाळात, बाया आहेत मागं, बायाचे काम चालू आहेत घरात.
वाचे काम चालू आहे घरात.
चला आता अंगणवाडीत जायचे, खाऊ घेऊन खाऊ घेऊन जायचे अंगणवाडीत.
चला आम्हाला काम चला.
खूप दिवस झाले मित्रांनो व्हिडिओ टाकला नाही, म्हणलं आजपासून आपण व्हिडिओ टाकावं. आणि आजपासून म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल सायंकाळी पाच वाजता. आणि रोज पाच वाजता मी तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करणार आहे. रोज पाच वाजता तुम्ही सायंकाळी माझे व्हिडिओ बघू शकता. म्हणजे जवळपास दोनशे पासष्ट दिवस झालेले आहेत, मी आत्तापर्यंत एकही व्हिडिओ टाकलेला नाही. आणि आता मी गावाकडे आहे. पहिले मी छत्रपती संभाजीनगरच्या एम I D सीमध्ये होतो, वाळूज एम I D सीमध्ये. पण आता मी गावाकडे आहे. गावाकडे मी व्यवसाय सुरू केलेला आहे, गावरान कुक्कुटपालन आणि आपलं एक मेस सुरू केलेली आहे. तर दोन व्यवसाय आपले काम चालू आहे त्याचं, दोन व्यवसाय आपण सुरू केलेले आहेत. तर आजपासून आपले व्हिडिओ बनवणं सुरू आणि तुम्हाला रोज सायंकाळी पाच वाजता व्हिडिओ बघायला मिळतील. तर रोज आमचे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या.
तर हे बघा, हे पाठीमागं आपलं शेड आहे, तुम्हाला दिसतंय इथं पाठीमागं. हे जे पाठीमागं शेड आहे याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवून कोंबड्या काही पिल्ले आहेत त्याच्यामध्ये. गावरान कुक्कुटपालन आपण सुरू केलेले आहे, तर ते मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवेल. काय करायला
काय नाही.
गाडी खेळायला? खेळा खेळा, लोट लोट लोट. ड्रिंग. हे बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्या एक दोन तीन चार पाच सहा सात, अजून दोन कुठे, दोन गेले असेल तिकडं मधात. हे आपलं शेड आहे बघा, इथं बाहेर कोंबड्या आहेत, ह्या कोंबड्या आहेत आणि हे शेड आहे आपलं. हे बघा, हे शेड मधातून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा हे पिल्लू, हे बघा हे शेड आपलं. इकडे हे पिल्ल्यांसाठी बारीक लहान लहान पिल्ले छोटाले त्याच्यासाठी. आणि हे वरून असं हे केलेले आपण, जाळी लावलेली आहे आणि नेट लावलेलं आहे. इकडल्या साईडला साडे साडे ते लावलेले आहे. आणि हे खुरुड आहे, हे जे खुरुड आहे हे याच्यामध्ये संध्याकाळी आपण कोंबड्या कोंडतो. आता याच्यात काही पिल्ले आहेत, हे पिल्ले आहेत, सात आठ पिल्ले आहेत याच्यात. तर असं हे आपलं शेड आहे मित्रांनो. हे बघा, तुम्ही बघितलं आता आहे, अशा पद्धतीने आपले शेड आहे आणि इथं आपल्या कोंबड्या असतात. नवीन आपण सुरू केलेला आहे व्यवसाय आणि याला तीन चार म्हणजे चार चार पाच महिने झालेले आहेत सुरू करून. कारण ज्यावेळेस मी सुरू केलं त्यावेळेस उन्हाळा होता आणि आता पावसाळा आहे. तर आता पिल्ले म्हणजे आता निघतील, कारण आता कोंबड्या पण अंडे देतात जास्त आणि खूड पण चांगले होतात आणि पिल्ले पण चांगले काढतात. तर अशा पद्धतीने हे आपलं शेड आहे. अरे अंगणवाडीच कवा होतंय दे ना लवकर. चला आता अंगणवाडीत जायचंय डबे घेऊन. अंगणवाडी दोन अंगणवाडीत खाऊ द्यावं लागते आणि काही मेसचे डबे आहेत, ते डबे पण द्यावं लागतात. तर चला आता अंगणवाडीत जायचे डबे घेऊन, म्हणजे खाऊ घेऊन. लहान मुलांचे खाऊ असते. आज वाटाणे आहेत आणि काही नाश्ता असते, कधी कधी खिचडी द्यावं लागते, तर असं खाऊ द्यावा लागतो मुलांना. तर आता घेऊन जायचे. इथं आपले जे व्हिडिओ असतात त्याची एडिटिंग ह्या कॅम्प्युटरमध्ये आपण करत असतो. हे इथं कॅम्प्युटरचं सेटअप आहे आपलं इथं, हे बघा हे इथं. आता लोक डबे व्हायला पाहिजे होते ते सगळे.
डबे झाले पण डबे नव्हते.
आणि याचं अंगणवाडीचं झालं का नाही?
अंगणवाडीचं झाले पण
आवरा मग लवकर पटकन, पावणे अकरा झाले. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची ती म्हणजे आज चौदा तारीख आहे आणि आज मनोज जरांगे पाटील यांच्या चित्रपटाचा आज चित्रपट आज त्यांचा रिलीज होणार आहे. संघर्ष योद्धा हा जो चित्रपट आहे तो चित्रपट आज रिलीज होणार आहे. तसं माझी एकच विनंती सगळ्यांना राहील की हा चित्रपट सगळ्यांनी बघावा. खूप चांगला हा चित्रपट आहे. याच्यामध्ये संघर्ष कसा केला जरांगे पाटलांनी, कसा संघर्ष उभा केला, कसं त्यांनी सुरुवात केली, ही सगळी माहिती या चित्रपटामध्ये आज दिलेली आहे. तसं माझी एकच विनंती आहे, सर्व समाज बांधवांना माझी हीच कळकळीची विनंती आहे की आपण हा चित्रपट आवर्जून बघावा आणि ह्या चित्रपटाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा. तर नक्की बघा, मी पण हा चित्रपट बघण्यासाठी उत्सुक आहे. तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट बघावा. परिवारासह आपण हा चित्रपट बघू शकतो, असा हा असा हा चित्रपट आहे. तर सगळ्यांनी बघा. हे बघा, ज्ञानेश्वरी माझ्या मागं आली, वर एकटी आली, एकटी वर आली, एकटी आली तू वर काहून आली एकटी वर? हां,
इथे झाली
आता येशील परत एकटी? तुला काय पाहिजे?
कोकणी.
कुरकुरे? <laughs> त्यासाठी आली का तू वर? हां, आता डबे वाटप करून आलो मित्रांनो, आता चाललो घरी. हे बघा, पूर्ण डबे वाटप केले आता. हे बघा मित्रांनो, इथं पळसाचं झाड आलेलं आहे आपल्या प्लॉटवर. आता ह्या झाडाला मी वाढवणार आहे, कारण हे झाड मला खूप आवडते. आणि म्हणजे आवडते याच्यासाठी की याच्यामध्ये आपण म्हणजे ह्या पानं जे असतात याची, या पानावर आपण जेवण करू शकतो, त्याचं धुरण तयार करू शकतो, पाणी पिऊ शकतो, पत्रवाळी तयार करू शकतो. त्याच्यामुळं मी ह्या झाडाला इथं वाढवणार आहे. मस्त झाड आहे. आणि इथं जे सी बीने हे सगळं हे करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये हे झाड आपलं वाचलेलं आहे. तर याला मी वाचवणार आहे. बघू आता याला म्हणजे वाढतंय का नाही वाढत ते. आंब्याचं ते हे थोडी कोयला आलेली थोडी आहेत ती.
मग कशाला आलेले?
हां हां हे बघा मित्रांनो, आम्ही आंब्याच्या कोयी लावलेल्या आहेत याच्यात. गावरान प्युअर प्युअर गावरान आंब्याच्या कोयी याच्यात लावलेल्या आहेत. आबा त्याला पाणी टाकायचं राहिलं ते
टाकतो लगेच.
सगळे सरळ करते, सरळ करते. कोंबड्याने सगळं पाडले ते खाली, सरळ कर त्याला. ए शीट कोणी फाडले रे एवढं सगळंच?
सगळंच फाडलंय. काय पोर आहे ते, सगळे शीट फाडून टाकले याच्यात. हा साई कुठे? अशी झोप लागली होती मित्रांनो भयानक. आता उठलो मी, कारण मी सकाळी आज लवकर उठलो होतो आणि रात्री झोपताना उशिरा झोपलो होतो. त्याच्यामुळं सकाळी काय झालं, लवकर उठल्याच्या नंतर डोळे असे कचकच करत होते असे. त्याच्यामुळं मग आलो की लगेच झोपलो मी. आता उठलो आणि हे बघा आभाळ किती आले सगळीकडं आणि असं गरजायले आता, हे भयानक गरजायले. पाऊस येते असा अंदाज आहे. हे बघा सगळं गरजायले आता. आता थांबलंय थोडं, याच्या अगोदर लय गरजत होतं, तरी अजून हळूहळू आवाज येत आहे, तुम्हाला येत असेल बारीक आवाज आहे. आहे का? आला का आवाज? वातावरण झालंय पावसाचं, पावसासारखं वातावरण झालेलं आहे. आता येतंय का नाही येत ते त्यालाच माहीत आता, कारण की दोन तीन दिवस भरपूर पाऊस झाला आमच्या इकडं. तुम्हाला दाखवतो मी. बघा सगळं हिरवंगार वातावरण झालेलं आहे आणि भरपूर पाऊस झालेला आहे, म्हणजे दोन तीन दिवस झालेलं आहे. तर चला मित्रांनो, आजचा खूप दिवसाच्या नंतर पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ इथंच मी थांबवतो, कारण एडिटिंग पण करायची आणि लाईट पावसामुळे राहती नाही राहत सांगता येत नाही. तर चला आता आजच्या पुरतं एवढंच, बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझे कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत सायंकाळी पाच वाजता, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला मी रोज भेटणार आहे आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. बाकी आजच्या पुरतं एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Ain't no motherfucker in this world could do it like me. Open up your eyes and insert a little rising. You don't have to love me, you don't have to like me. Got enough love in myself and my psyche. You should have the same in your brain nightly. If you wanna taste it, you can fucking try me. If you wanna hate, bitch, you know where to find me.